आपल्यासोबत मेजर जनरल Anil Bam sir आहे. सर, भारताने ज्या प्रकारे प्रत्युत्तर दिलं, कशा प्रकारे बघता याकडे आणि याची काय विशेषता वाटते तुम्हाला?
भारताने जे प्रत्युत्तर दिलं आणि आपण पाहिलं की आपण पाकिस्तानचे मेन एअर बेसेस असते, नूर खान असो का मुरीद असो का तिसरावाला जो असो, जो याच्यामध्ये रफीफी की म्हणतात त्याला, आपण पाहिलं आहे की या तिन्ही नॉर्थ टू साऊथ एअर बेसेसमध्ये जे मेन त्यांचे आहेत त्यांच्यावर हमला केला आणि इफेक्टिव्ह हमला केला. हा खूप जरुरी होता. आपण पाहिलं होतं की काल पुन्हा पाकिस्ताननी ड्रोन्स आणि मिसाईल्सनी अटॅक केलं आणि हे मिसाईल्स आणि ड्रोन्स ह्यांचं कॉम्बिनेशन जे त्यांनी फायर केलं, त्याच्यानंतर भारताची एअर डिफेन्सनी हे कम्प्लिटली त्यांना डिस्ट्रॉय केलं आणि कुठेही इफेक्टिव्ह नाही झालं. पण आपले जे फायर केलं आपण इस्लामाबादमध्ये, त्याच्या व्हिडिओ आले आहेत नूर खान एअरबेसवरती आणि खूप डिस्ट्रक्शन झालं आहे. हे दाखवतं की आपलं फायरिंग किती इफेक्टिव्ह आहे आणि ॲट the same time त्यांचं फायरिंग किती निष्काम आहे. आपण पाहतो की पाकिस्तान रोज प्रयत्न करतं कशा ना कशा प्रकारे आपल्यावरती हल्ला करून. काल पण त्यांनी जवळजवळ नॉर्दर्न बॉर्डर्स आणि वेस्टर्न बॉर्डर्सवरती संध्याकाळपासून पूर्ण जवळजवळ 17 ते 18 लोकेशनमध्ये, काही रिपोर्ट्स म्हणतात 36 लोकेशनमध्ये फायर केले आहेत. त्याच्यामुळे आपण पाहतो की त्यांनी पूर्ण वेस्टर्न बॉर्डर्स आणि नॉर्दर्न बॉर्डर्स ओपन अप केली आहे आणि आता आपल्याला फ्री हँड आहे. आपण म्हटलं होतं की भारताला एस्कलेशन नाही करायचं आहे. आपण ज्या स्थितीमध्ये होतो ते आपण मेसेज दिला होता. पण जर का पाकिस्तानला वाटतं आहे की ते प्रत्युत्तर देऊन आपल्याला त्रास देतील, तर मग त्यांना ते भुगतावं लागेल. आणि ही तर एक पहिली कडी होती की आपण 3 एअरबेसेसला हिट केलं. आपण सिव्हिलियन टार्गेटला कधीही हिट करत नाही, अजूनही केलेलं नाही आहे.
फतेह 1 मिसाईलचा त्यांनी मारा केलेला होता, मात्र आपल्या एअर डिफेन्स सिस्टमने ते हाणून पाडलेलं आहे. त्याची काय विशेषता होती आणि याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फतेह 1, 2 हे दोन बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत आणि असं ऐकण्यात आलं होतं की हे टार्गेटेड होतं टुवर्ड्स दिल्ली आणि त्यांचा प्रयत्न होता की नॅशनल कॅपिटलवरती हमला करावा आणि सेन्सेशनलाइज करावा. पण आपल्या एअर डिफेन्स सिस्टम्स खूप कारगर आहेत आणि हे बॅलिस्टिक मिसाईल वापरणं फॉर अ फर्स्ट टाईम आणि ऑपरेशनमध्ये सुरू झालं आहे, ज्याची मारक क्षमता जवळजवळ 400 किलोमीटर आहे. आपण पाहतो की जितके मिसाईल्स आणि बॅलिस्टिक मिसाईल्स पाकिस्तानचे आहेत हे सो कॉल्ड टेस्टेड आहेत, पण ऑन ग्राउंड टेस्टिंग त्यांचं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तानला तोंड घशी पडावं लागलं आणि त्यांचा मिसाईल इन एअर डिस्ट्रॉय झालं आणि फक्त त्याचा मलबा भारतामध्ये पडला. हे कितीही प्रयत्न करू दे, आपलं एअर डिफेन्स खूप सक्षम आहे. अजून तरीही 100% हिट सक्सेस आपल्याकडे आहे आणि I am sure असंच पुढे चालू राहील.
ज्या प्रकारे आपण त्यांच्या एअरबेसवर हल्ले केले, यावरनं कुठे त्यांचं एअर डिफेन्स सिस्टमला आपण चकमा देऊन पुढे गेलो.
बिलकुल, आपण पाहिलं होतं परवा पहिल्या दिवशी आपण लाहोरचं जे HQ-9 air defence system होतं ते आपण डिस्ट्रॉय केलं होतं. कालच्या एका एअर रेडमध्ये 4 ठिकाणी हमले केले होतं, त्याच्यातला एक पुन्हा एअर डिफेन्स सिस्टम आपण तोडून पाडला होता. हे एक ग्रिड असतं पूर्ण सर्व्हेलन्सचं, ज्याच्यामध्ये small range, medium range, large range, म्हणजे it can be from 30 किलोमीटरपासून 300 किलोमीटरपर्यंत. सध्या पाकिस्तानची मार किंवा डिटेक्शन रेंज 250 किलोमीटर्स आहे. जसं आपल्या कंपॅरिझन केलं तर आपल्याकडे जवळजवळ डिटेक्शन रेंज 600 to 800 किलोमीटर्सवरती आपण डिटेक्ट करू शकतो. त्याच्यामुळे त्यांच्या सर्व्हेलन्स ग्रिडवरती आपण डेफिनेटली एक मोठा होल पैदा केला आहे आणि तिथे डेड ग्राउंड त्यांच्याकडे झालं आहे. आता हे डेड ग्राउंड आपल्याला वापरता येईल आणि हा कॉरिडॉर आपल्याला एक्सप्लॉइट करता येईल. पाकिस्तानला आपण आणि पाकिस्ताननी पाहिलं आहे की आपले मिसाईल सिस्टम्स, आपले ड्रोन्स जेव्हा कधी अटॅक केलं आहे त्यांचे एअर डिफेन्स सिस्टम्स कम्प्लिटली नाकाम राहिले आहेत आणि आपलं फायर खूप इफेक्टिव्ह होतं आणि जोरदार होतं.
मागच्या 2 दिवसातले जे पाकिस्तानचे हल्ले बघितले, म्हणजे सीमेवर मोठ्या प्रमाणात शेलिंग होत आहे, दुसरीकडे ड्रोनने देखील हल्ले होत आहे आणि मिसाईलचा देखील वापर करत आहे. काय वाटतं त्यांची काय स्ट्रॅटेजी असेल?
पाकिस्तानची स्ट्रॅटेजी असते की आपण कशाप्रकारे भारताला त्रास द्यावा. नंबर 2 स्ट्रॅटेजी असते सेल्फ फेस सेव्हिंग, म्हणजे तिथले नागरिक रोषमध्ये आहेत की भारतनी हमला केला, तुम्ही अजून काहीच नाही केलं आहे. केपेबिलिटी असल्यानंतर करू शकतात, म्हणून त्यांनी नॉर्दर्न बॉर्डर्सपासून वेस्टर्न बॉर्डर्सपर्यंत त्यांनी पूर्ण सीमेवरती त्यांनी फायरिंग केलं आहे, ड्रोन्स पाठवलेत आणि स्वार्म ऑफ ड्रोन्स आपण म्हणतो की 300 ते 400 ड्रोन्स पाठवले होते. आणि आणखीन एक इनपुट काल आपल्याला मिळालं होतं की हे टर्की मेड ड्रोन्स होते, ज्याचं नाव आहे असिस्ट गार्ड सोंगर. आणि आपण पाहिलं की असं म्हटलं जातं की टर्कीचे जे ड्रोन्स असतात हे थोडे इफेक्टिव्ह असतात, पण ह्या वेळा आपण हेही पाहिलं की सो कॉल्ड इफेक्टिव्ह ड्रोन्स जे वापरले गेले होते ते पण आपण डिस्ट्रॉय केले. आणि जर का टर्कीला वाटतंय की ते मदत करू शकतात, त्यांना येऊ द्या, आने दो, देख लेंगे.
म्हणजे टर्कीने अगदी एक आठवड्याआधीच त्यांना ही मदत दिली आणि त्याचा वापर झाल्यानंतर त्याचा काय परिणाम झाले हे देखील बघितलं. त्यामुळे आता टर्कीला देखील या संपूर्ण घटनेनंतर विचार करावा लागेल.
डेफिनेटली असं न्यूजमध्ये होतं किंवा रिपोर्ट्स होते की 28 एप्रिलला हे नवीन ड्रोन्स लँड झाले होते आणि हे ड्रोन्स जे फायर होतात ते कम्प्लिटली वेपनाइज नसतात. काही ड्रोन्स सर्व्हेलन्सचे असतात, काही नुसते व्हिडिओग्राफीसाठी असतात, काही वेपनाइज असतात. त्याच्यामुळे जेव्हा प्रत्येक ड्रोनला उडवणं, प्रत्येक मिसाईलला उडवणं खूप जरुरी आहे, नाहीतर ते नुकसान पोहोचू शकतं. आज सकाळी आपण पाहिलं श्रीनगरवरती हमला केला आणि श्रीनगरवरती आपण खूप ब्लास्ट ऐकले आणि आपण इफेक्टिव्हरित्या त्या पर्टिक्युलर श्रीनगर एअरफील्डवरती अटॅक केला होता, त्याला न्यूट्रलाइज केला आहे.
आपण पाहिलं होतं की एअरफोर्सचं ब्रीफिंग होणार होतं सकाळी 5:45 वाजता, ते आता रिशेड्यूल केलं आहे 10 वाजतासाठी, कारण तेव्हाच तो पर्टिक्युलर अटॅक चालू होता आणि तेव्हा जेव्हा एंगेजमेंट चालू आहे तेव्हा असं वाटलं की ब्रीफिंग आपण नंतर करू, आणखीन इनपुट्स येतील आणि आपण देशाला सांगू.
जर आपण बघितलं तर पाकिस्तानने त्यांची जी एअर स्पेस आहे तिथे अजूनही प्रवासी विमानांना परवानगी दिलेली आहे. आज दुपारी 12 वाजेपर्यंत जरी बंद असली तरी सातत्याने रात्री उशिरापर्यंत तिथे प्रवासी विमान आपल्याला पाहायला मिळत होते.
हे घटना खूप शर्मनाक आहे. आपण पाहिलं होतं की आपलं एअरस्पेस कम्प्लिटली क्लोज्ड होतं. जेव्हा लढाई सुरू होते तेव्हा एअरस्पेस क्लोज करावं लागतं आणि फक्त मिलिटरी एअरक्राफ्ट्स आणि रिलेटेड एअरक्राफ्ट फक्त फ्लाय करू शकतात किंवा एअरबोर्न मिशन्स फायर करू शकतात, एअरबोर्न मिसाईल्स फायर करू शकतात. आपण पाहिलं होतं की पाकिस्ताननी अजूनही आपला एअरस्पेस क्लोज नाही केली आहे आणि आपण पाहिलं होतं जेव्हा ॲक्टिव्ह फायरिंग चालू होतं तेव्हा सिव्हिलियन एअरक्राफ्ट तिथे फ्लाय करत होते. आपण काल प्रेस कॉन्फरन्समध्ये पाहिलं की एअरबस 320 जे दम्ममहून लाहोरकडे चाललं होतं, it was in flight. ह्यांचा उद्देश काय आहे? हा उद्देश खूप शर्मनाक आहे, खूप विवस्त्र आहे. आपण पाहतो की जर का चुकून कुठल्या तरी सिव्हिलियन एअरक्राफ्टला हिट झालं, त्याच्यामध्ये की आम नागरिक असतात, पाकिस्तानी असू शकतील, सौदी असू शकतील किंवा फॉरेन डिग्नेटरीज असू शकतील, जेव्हा ते हिट होतात हे इंटरनॅशनल लेवलवरती खूप मोठा परिणाम होतो आणि मग इंटरनॅशनल लेवल दबाव टाकावं लागतं की तुमच्या फायरिंगमुळे आमचे सिव्हिलियन नाहक मारले गेले. ह्याच्याहून जास्ती शर्मनाक आणि कायरतापूर्ण कारवाई नसू शकते की आपण माहिती असताना सुद्धा तुम्ही एअरफोर्स ओपन ठेवता आणि सिव्हिलियन एअरक्राफ्टला फ्लाय करायची परमिशन देता. आता ऐकलं आहे की काही वेळासाठी जेव्हा आता आपलं फायरिंग, काउंटर फायरिंग सुरू झालं आहे, थोड्या वेळासाठी त्यांनी सिव्हिलियन एअरस्पेस बंद केली आहे.
काल असं बघायला मिळालं की सौदी अरबचे जे राष्ट्राचे काही अधिकारी आहे किंवा मंत्री आहे ते पाकिस्तानमध्ये रात्री उशिरा दाखल झालेले होते. कशा प्रकारे बघता पाकिस्तान कुठेतरी मुस्लिम राष्ट्रामध्ये एक सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मुस्लिम राष्ट्रांना देखील या संपूर्ण लढाईमध्ये ओढण्याचा प्रयत्न करत आहे?
बिलकुल पाकिस्तान प्रयत्न करताय की त्याचे जे ट्रेडिशनल आणि ऑल वेदर फ्रेंड्स आहेत, इकडे चायना असो, इराण असो, सौदी अरेबिया असो किंवा मिडल ईस्टमध्ये UAE असो, ह्यांच्याकडनं ते नेहमी जिथे जातात भीक मागायला आणि इस्लामच्या नावावरती ते अपील करतात लोकांना की इस्लाम खतरे में है. म्हणून सौदी अरेबियाचे लोक तिथे आले असतील. सौदी अरेबियाने अजूनही काही स्टेटमेंट नाही दिलं आहे किंवा अजूनही काही वक्तव्य नाही केलं आहे सेईंग that ते पाकिस्तानच्या सपोर्टमध्ये आहेत की नाही आहेत. आपल्या देशाने सगळ्यात जितके राजनयिक होते, 40च्या वरती देशांशी आपण संबंध साधला आहे आणि आपण सगळ्यांना एक्सप्लेन केलं आहे की आपण जी कारवाई करतोय ती आपण का करतोय आणि का ती जरुरी होती आणि सगळ्यांनी आपलं लॉजिक आणि रिझनिंग ॲक्सेप्ट केलं आहे. त्याच्यामुळे जे छोटे मोठे लोक येऊन प्रयत्न करतायत की डिस्कलेट करू, भारतामध्ये पण असे खूप लोक आहेत की म्हणतात की आता नाही नाही एस्कलेशन करू नका, लढाई थांबवा. अशा लोकांचा हा जो विचार आहे हा पूर्ण गद्दार गद्दारी विचार आहे आणि हे थांबवलं पाहिजे. आपल्याला जोपर्यंत आपलं ध्येय पूर्ण होत नाही, एम जे आपण ठरवलं आहे ते अचीव करायचं, तेव्हाच आपण पुढे जाऊन तेव्हा निगोशिएशन जर झालं तर आपण तेव्हा पाहू. सध्या लढाईची स्थिती आहे आणि ही जारी राहणार आहे.
जर का आपण आपले मित्र राष्ट्र बघितले, रशिया असेल, अमेरिका असेल, यांचं समर्थन मिळत आहे, त्यामुळे तो देखील एक दबाव आहे की पाकिस्तानला कोणाचं समर्थन मिळत नाही, त्यामुळे ते आता समर्थन मिळवण्यासाठी धडपड करत आहे.
पाकिस्तानला गत्यंतर नाही आहे. पाकिस्तानला सपोर्ट घेणं खूप जरुरी आहे, कारण त्यांना कळलं आहे की त्यांचा इंटरनॅशनल लेवलवरती कम्प्लिटली आयसोलेशन झालेलं आहे. जेव्हा रशिया आणि अमेरिकाने इनिशियल स्टेजमध्येही सपोर्ट दिला आणि सांगितलं की आम्ही भारताला सपोर्ट करतो आणि भारताच्या ॲक्शनवरती आम्हाला कम्प्लीट कन्व्हिक्शन आहे की हे का केलं गेलं आहे. जेव्हा रशिया आणि अमेरिका सपोर्ट करतं म्हणजे याचा अर्थ आहे की 3/4 जग आपल्याला सपोर्ट करतं आहे. आपण नोटीस केलं होतं की चायनानी एक्सप्लिसिटली किंवा ओपनली असं म्हटलं नाही की आम्ही पाकिस्तानला सपोर्ट करू इन whatever way possible. आपल्याला माहिती आहे की पाकिस्तानकडला चायनाकडनं पूर्ण इक्विपमेंट अवेलेबल आहे, त्यांचं ॲम्युनेशन आहे, त्यांचं टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, ते देतील, अजूनही बहुतेक पुरवठा करतील. पण जेव्हा पुरवठा करतील त्याच्यानंतर जो वापरणारा माणूस असतो त्याला त्याची कमकुवत पाहिजे, त्याला त्याची ट्रेनिंग पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की पाकिस्तानचं आर्म फोर्सेसची लेवल काय आहे आणि त्यांना जितकं मिळायचं त्यांना मिळू दे, आपण त्यांच्यासाठी पुरेपूर ठरू.
एक महत्त्वाची घडामोड रात्रीला घडलेली आहे की IMFने पाकिस्तानला कर्ज मंजूर केलेलं आहे. कशा प्रकारे बघता आणि जो एक संशय व्यक्त केला जातो की या कर्जाचा वापर देखील ते भारताविरोधात करेल?
हे जे IMFचं लोन आहे, जवळजवळ एक 1 बिलियन लोन त्यांना सँक्शन केलं आहे. हे ॲप्लिकेशन जवळजवळ 5 ते 6 महिन्यापूर्वीचं होतं आणि ते अंडर कन्सिडरेशन होतं. हा एक योगायोग आहे आणि कोइन्सिडन्स आहे की IMFची मीटिंग अशा वेळेस झाली जेव्हा की भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे. आपण प्रयत्न केले होते, आपण लॉजिक सांगितले होते, आपण एक्सप्लेन केलं होतं, पण जे पॅरामीटर्सवरती IMF loan देतं ते पॅरामीटर्स इन टर्म्स ऑफ की कुठल्या तरी देशाला कम्प्लिटली डिसइंटिग्रेट न होता देता त्यांना दिलं आहे. आपण पाहिलं होतं की मागच्या वेळा जेव्हा IMFनी लोन दिलं होतं त्याच्यावरती 1000च्या वरती कंडिशन्स होते आणि प्री कंडिशन्स होते की तुम्ही हे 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 करायला पाहिजे ज्याच्यामुळे तुमचं रिकव्हरी होईल आणि लोनची रिपेमेंट होईल. आता आपण 1 बिलियन दिलं आहे, त्याच्यातले जवळजवळ अर्धे पैसे तर त्यांचे जातील लोन रिपेमेंटमध्येच. आणि 100% गॅरंटी आहे, पाकिस्तानची सवय आहे की कुठल्या इंटरनॅशनल एड मिळाली की ती मिलिटरीली वापरली जाते.
आपण पाहिलं होतं की मध्ये जेव्हा त्यांनी आपले काही काही ॲम्युनेशन आणि हे युक्रेनला दिले होते मॉनिटाईज करायला, पैसे कमवायला, त्याच्यातले 80% पैसे पाकिस्तान आर्मीकडे गेले, 20% फक्त त्या त्या राष्ट्राकडे गेले. त्याच्यामुळे ह्या वेळाही ह्या पैशाचा वापर अँटी इंडिया रेटरिकमध्ये वापरला जाईल आणि ऑपरेशनमध्ये वापरला जाईल. हालत त्यांची पहा, तांदूळ 400 रुपये किलो आहे, पेट्रोल 200, करेक्शन 500च्या वरती गेलं आहे. अशा राष्ट्रामध्ये राहण्याचं काय काय हालत असतील नागरिकाची तो आपण समजू शकतो. जे 1 बिलियन त्यांना मिळालं आहे, it's a भीक टाकली आहे, जसं आपण 10 रुपये टाकतो. त्यांना मिळू दे, त्याचा जास्ती आपल्यावरती इफेक्ट होणार नाही.
याच परिस्थितीमुळे तो कुठेतरी एक द्विधाभास पाहायला मिळतो मिलिटरी आणि पाकिस्तानचे राजकीय वर्ग.
ॲब्सोल्युटली. पाकिस्तानची विडंबना अशी आहे की पाकिस्तान आर्मी कंप्लीट देशाला कंट्रोल करते. दाखवतात डेमोक्रेसी आहे, इलेक्टेड गव्हर्नमेंट आहे, पण हे सगळे पपेट्स आहेत. हे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर नाचतात, त्यांच्या बोलण्यावरनं बोलतात, त्यांनी सांगितलेलं वक्तव्य करतात. आपण पाहतो की इफेक्टिव्हच नाही आहे. जेव्हापासून लढाई सुरू झाली आहे, आपण पाहिलं आहे की ख्वाजा जो फॉरेन मिनिस्टर आहे तो एक दोन शब्द बोलतो आणि बिचारा जेव्हा कधी आपलं तोंड उघडतो, आपण पाहतो की त्याचा इफेक्ट काय होतो. बोलायचा काही प्रयत्न वेगळा करतो, इफेक्ट काही वेगळा होतो. तिथे थू थू चालली आहे प्रत्येक पूर्ण तिथल्या लोकांच्या, पॉलिटिशियनची आणि सरकाराची. कारण आता लोकांना कळलं आहे की ह्या सरकारमुळे आणि ह्या आर्मीमुळे जो काही त्यांना त्रास होतो आहे तो फक्त त्यांच्यामुळे आहे. आणि तो जेव्हा बंड उठेल, आणि आपण पाहिलं आहे बलुचिस्तानमध्ये अनरेस्ट आहे, खैबर पख्तूनख्वामध्ये अनरेस्ट आहे, सिंधमध्ये हळूहळू सुरू होईल. आता एक जो प्रांत फक्त वाचला आहे त्यांच्याकडे, जो त्यांचा म्हणता येईल, तो आहे पंजाब. POK आधीच तयार आहे की तुम्ही बॉर्डर उघडा, आम्ही भारतामध्ये विलीन होतोय.
जर आपण बघितलं तर जसं इस्लामाबादमध्ये वेगवेगळ्या स्तरावर बैठका सुरू आहे, दिल्लीमध्ये देखील बैठकांचं सत्र सुरू आहे आणि केंद्र सरकारची अत्यंत सकारात्मक भूमिका आपल्याला पाहायला मिळत आहे. 2-3 दिवसाच्या बैठकांच्या सत्रांमधनं काय दिसतं तुम्हाला?
आपण पाहिलं की जेव्हा पाकिस्ताननी एस्केलेट करायचा प्रयत्न केला आणि पूर्ण आपल्या वेस्टर्न आणि नॉर्दर्न बॉर्डर्सवरती हल्ले केले, आपण सत्र पाहिले वेगवेगळे जे मीटिंग झाल्यात. पहिली मीटिंग झाली नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर डोवल आणि आपले माननीय प्रधानमंत्रीची. मग मीटिंग झाली राजनाथ सिंगची आणि तिन्ही एअर चीफ आणि CDSची. काल आपण पाहिलं की तिन्ही एअर चीफ, CDS, रक्षामंत्री प्रधानमंत्रींना भेटले. आपण पाहिलं की फॉरेन मिनिस्टरनी पुष्कळ साऱ्या फॉरेन सेक्रेटरीजशी संवाद साधला आहे. अमेरिकन फॉरेन सेक्रेटरी म्हणजे ज्यांचे मिनिस्टर जे आहेत मार्को रुबिओ ह्यांच्याशी आपण मिलाप केलेला आहे आणि आपल्याला एक्सप्लिसिट सपोर्ट आहे. आणि कारण पूर्ण वर्ल्डला, जगाला कळलं आहे की भारताने जी कारवाई केली आहे ती अचूक होती आणि जरुरी होती ह्या क्षणाला. त्याच्यामुळे भारत तसा सुसज्ज आहे, भारत इंटरनॅशनली सिक्युअर आहे, भारत इकॉनॉमिकली सिक्युअर आहे, भारत मिलिटरीली सिक्युअर आहे. त्याच्यामुळे आता आपली फते होणं निश्चित आहे.
इराणसारख्या राष्ट्राचं समर्थन मिळणं म्हणजे ही मोठी चपराक आहे पाकिस्तानला.
इराण एक ट्रेडिशनल फ्रेंड आहे आणि इराण नेहमी पाकिस्तानच्या साईडने जातो, कारण ते इस्लामिक कंट्री आणि इस्लाम खतरे में है नावाच्या रेटॉरिकवरती ते काम करतात. पण यावेळा आपण पाहिलं की इराण पण तटस्थ आहे. इराणचे फॉरेन मिनिस्टर भारतामध्ये होते आणि त्यांनी अपील केली होती की हे थांबवा आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की मी मध्यस्थ करायला तयार आहे as Iran as a nation. आपण म्हटलं आहे की आपण जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण तुम्हाला सांगू, सध्या आम्ही डील करतोय, आम्हाला डील करू द्या. आपल्याला एक लक्षात ठेवायला पाहिजे की लढाई भारताची आहे आणि भारताने करायची आहे. सपोर्ट आहे नाही आहे, सपोर्ट मिळणार नाही मिळणार, शत्रू देशाला सपोर्ट मिळणार नाही मिळणार, आपण आपलं कारवाई करायची, आपल्या दमवरती लढायचं आणि भारतामध्ये ती क्षमता आहे की ते आपल्या दमवरती आपली लढाई लढू शकतात.
पॅरामिलिटरी फोर्सचं जे मुवमेंट आहे ते सीमावर्ती भागाकडे वाढलेलं आहे. कशा प्रकारे बघता, काय वाटतं, काय नियोजन असू शकतं?
पॅरामिलिटरी फोर्सेस हे खूप एक आपल्या सक्षम आहे आणि खूप मोठ्या तादादमध्ये भारताकडे आहेत अंडर the home ministry. जेव्हा जनरली असं म्हणतात, जेव्हा the balloon goes up, paramilitary force जसं BSF in the western borders आपण पाहतो की ते BOPमध्ये असतात, बॉर्डर आउटपोस्टमध्ये, ते विड्रॉ करून आर्मी टेक ओव्हर करतं. पण आता आपण पाहिलं आहे की BSFला पण पुढे गेलेलं आहे, कंप्लीट ग्रिड एस्टॅब्लिश केलं आहे, आर्मी आणि पॅरामिलिटरी फोर्सेसचं ग्रिड एस्टॅब्लिश केलं आहे. आणि आपण पाहिलं की काल BSFनी कशारित्या इफेक्टिव्हली इनग्रेस आणि इन्फिल्ट्रेशनला न्यूट्रलाइज केलं होतं आणि जवळजवळ 10 आतंकवादी आले होते, 7 लोकांना जहन्नुममध्ये पाठवलं आहे, 3 लोक परत पळून गेले. प्रयत्न करतील त्यांनाही आपण जहन्नुमचा रस्ता दाखवू.
एक शेवटला प्रश्न, पाकिस्तान ज्या प्रकारे नागरी वस्त्यांवर हल्ले करत आहे, काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे किंवा त्यांना नेमकं या माध्यमातून काय संदेश द्यायचा असेल?
पाकिस्तान जेव्हा सिव्हिलियन टार्गेट्सवरती हमला करता, आपण पाहतो बारामुला असो की कुपवाडा असो, पुंछ असो, रजौरी असो, जम्मू असो, कठुआ असो, सांबा असो, अखनूर असो, नौशेरा असो, उधमपूर असो, म्हणजे कंप्लीट नॉर्दर्न बॉर्डर्स आणि वेस्टर्न बॉर्डर्स खाली सर क्रीकपर्यंत त्यांनी केलं आहे. लेह जे लेह आणि लडाखमध्ये जे आपल्या ईस्टर्न बॉर्डर्सला आहेत त्यांच्यावरती पण अटॅक केला आहे आणि इकडे पण अटॅक केला आहे. एम काय आहे की सिव्हिलियन कॅज्युअलिटी झाली की जास्ती हाहाकार मचतो, लोक बोलायला लागतात की अरे काय होतं आहे, आपलं सुरक्षा का नाही आहे, आपण का मारले जातो आहे, आम्ही इनोसंट आहे, आमचा काय संबंध लढायचे. एक लक्षात ठेवलं पाहिजे आपण सगळ्यांनी की जेव्हा लढाई सुरू होते, दोन राष्ट्र लढतात, दोन सेना नाही लढत, पूर्ण देश लढतो आणि भारताचं भाग्य आहे आणि हे एक खूप मोठी गोष्ट आहे भारतासाठी की भारताचा प्रत्येक नागरिक हा एक मोठा पेट्रियट आहे, त्याला भारतासाठी सन्मान आहे आणि भारतीय सेनेवरती तेवढाच सन्मान आहे आणि त्यांना माहिती आहे की भारतीय सेना आपले रक्षण करेल. छोटे मोठं नुकसान होईल, ते होणार. जेव्हा लढाई होते, नुकसान is a part and parcel of the game. Collateral damage होतील. आपण सगळ्यांनी सक्षम राहायचं, सुदृढ राहायचं आणि स्वतःच्या सेफ्टीकडे पाहायचं. आपली सेना आपली कारवाई करेल.
लोकांची भावना आहे की आता वेळ आलेली आहे नियंत्रण रेषा ओलांडून जायची आणि पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्यायचा. काय वाटते तुम्हाला, वेळ योग्य आहे?
ही वेळ पण येईल. जेव्हा भारताने कारवाई सुरू केली होती, आपल्या नेहमी एंड स्टेट आपल्या मनामध्ये असते की जेव्हा आपण लढाई थांबवू, जेव्हाही ती शॉर्ट ड्युरेशन असो, मीडियम ड्युरेशन असो, लाँग ड्युरेशन असो, आपण तयार आहे. तेव्हा मला काय स्टेट पाहिजे at the end of it. जेव्हा नियंत्रण रेषा आता त्याचा काही मायने नाही राहिला, लढाई सुरू झाली आहे, आता रेषेचा काही संबंध नाही. जी इमॅजिनरी लाईन असते ती केव्हाच क्रॉस केली आहे, एनिमीनी क्रॉस केली आहे, त्यांनी दुस्साहस केला आहे. आपल्याला पूर्ण राईट्स आहेत त्यांना हिटबॅक करायचं आणि आपण जोरदार हिटबॅक करणार आहोत.
तर हे होते major general Anil Bam sir. त्यांनी या संपूर्ण 2-4 दिवसातल्या घडामोडीवर आपलं मत व्यक्त केलं. निश्चितच ज्या प्रकारे भारतीय सेनेने पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं, त्यामुळे निश्चितच या संपूर्ण प्रत्युत्तरानंतर पाकिस्तान मोठा बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.